हीच तर भारतीय न्यायव्यवस्थेची एक शोकांतिका आहे की जेव्हा वैवाहिक वादाची गोष्ट येते तेव्हा जर एखादा पुरुष काहीही कमवत नसेल तरीही त्याच्यावर जबाबदारी टाकली जाते. माझ्याकडे अशा अनेक केसांचे उदाहरण आहे जिथे नवरा विकलांग आहे, बेघर आहे, एखाद्या आश्रमात राहतो आणि पत्नी त्याच्यावर भरणपोषण म्हणजेच मेंटेनन्सचा दावा दाखल करते. एक तर अशी केस होती जिथे नवऱ्याला लिव्हर फेल्युअर झालं होतं, तो कसाबसा जिवंत होता, पण तरी पत्नीने कोर्टात केस दाखल केली की तिला मेंटेनन्स हवं आहे. नवरा कोर्टात म्हणतो की माझ्याकडे काहीच नाही, तुम्ही सर्व तपासा, माझी स्थिती पहा. पण तरीही कोर्ट सांगते पुरुष म्हणून भरणपोषण देणं ही तुझी जबाबदारी आहे. आता जर त्या माणसाकडे खरंच काहीच नसेल, तो बेरोजगार असेल, बेघर असेल, तरी त्याला 4000 रुपये देण्याचा आदेश दिला जातो. आणि ज्या क्षणी त्या माणसाकडे बसच्या तिकिटासाठी 2 रुपये नसतात तेव्हा त्याच्याकडून 4000 रुपये प्रति महिना मागणं म्हणजे त्याच्यासाठी एक मृत्यूदंडासारखं असतं.